लाखो रुपयांचा गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणारी टोळी गजाआड. घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनच्या साहाय्याने गॅस काढून अवैधपणे व्यापारी सिलेंडर भरणाऱ्या चार जणांच्या जेजुरी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे गॅसचा काळाबाजार करणाऱ्या मोठ्या टोळक्याचा पर्दाफाश झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजी कर्नलवाडी गुळुंचे हद्दीत सत्यवान जगन्नाथ निगडे यांच्या बंद पडक्या पोल्ट्री शेडमध्ये काही व्यक्ती विना परवाना घरगुती गॅसच्या टाक्यामधून कमर्शियल म्हणजेच व्यापारी गॅसच्या टाक्यांमध्ये गॅस भरत असल्याचा प्रकार सुरू असल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली होती. त्या माहितीच्या आधारे जेजुरी पोलीस आणि पुरंदर तालुका पुरवठा विभागाने संयुक्तरित्या छापा टाकून कारवाई करत गॅस सिलेंडरचा मोठा साठा जप्त केला आहे. यामध्ये 1,86,000 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या एकूण भरलेल्या 62 टाक्या आणि 36,800 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या भरलेल्या 8 कमर्शियल गॅस टाक्या, 81,000 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या मोकळ्या 54 टाक्या आणि 75,000 रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅसच्या मोकळ्या टाक्या, 1,36,800 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या कमर्शियल 57 मोकळ्या टाक्या, 1,08,000 रुपये किमतीच्या भारत गॅसच्या 36 मोकळ्या टाक्या, 30,000 रुपये किमतीच्या STP gas भरण्याचे 2 मशीन, 10,000 रुपये किमतीचे तनिष्क कंपनीचे 2 वजन काटे, 1,000 रुपये किमतीचे 1,000 गॅस सील टोपण, 60,000 रुपये किमतीची गाडी क्रमांक MH 42 BF 5761 Suzuki कंपनीची चारचाकी पिकअप असा एकूण 12,64,600 रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी अभिजित दत्तात्रय बरकडे 22, मोराळवाडी बारामती, विश्वजित बारीकराव यमगर वयवर्ष 22, पिराळे तालुका माळशिरस, तुकाराम चंद्रकांत खताळ वयवर्ष 30, कापसी तालुका फलटण आणि सत्यवान जगन्नाथ निगडे वयवर्ष 50, कर्नलवाडी पुरंदर यांनी पांडुरंग राजेंद्र गोफणे मोराळवाडी बारामती यांच्या सांगण्यावरून हे काम करत असल्याचे सांगितले आहे. यातील 4 जणांना ताब्यात घेत यांच्यावर अत्यावश्यक वस्तू अधिनियमन 1955चे कलम 3, 7 आणि BNS 287, 288 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कामगिरी पुरंदरचे पुरवठा निरीक्षक अश्विनी वायसे, अधिकारी महादेव वावरे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी, उपनिरीक्षक झेंडे, पोलीस हवालदार दशरथ बनसोडे, पोलीस हवालदार अण्णासाहेब देशमुख, विठ्ठल कदम, संदीप भापकर व 2 शासकीय पंच या पथकाने केली असून स.पो.नि. दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी हे पुढील तपास करीत आहेत.